धर्माचा प्रचंड पगडा असणारा तो काळ होता. उच्च नीचता आणि धार्मिक बाबतीत प्रचंड कर्मकांड करणारा तो समाज होता. Dr.babasaheb ambedkaranचे पूर्वज देखील धार्मिक बाबतीत अत्यंत निष्ठावान होते. त्यांचे आजोबा मालोजी सकपाळ हे सैन्यामध्ये होते. Dr.babasaheb ambedkaranचे वडील रामजी सकपाळ, रामजीचे वडील मालोजी सकपाळ हे दोघेही सैन्यात होते. निवृत्तीनंतर मीराबाई आणि मालोजी सकपाळ हे दोघेही रामजीकडे राहायला असत. रामजी हे मालोजीचे शेवटचे अपत्य होते. त्या काळी आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत होते. मालोजी सकपाळ यांना देखील आध्यात्मिक ज्ञानाचे वेड होते. आध्यात्मिक ज्ञानाचे वेड असणारे लोक त्यावेळी साधारणतः तीन पंथांचे होते. एक रामानंद पंथ, दुसरा कबीर पंथ आणि तिसरा म्हणजे नाथ पंथ. या पंथांमध्ये गुरु परंपरा होती आणि ती अत्यंत निष्ठेने पाळण्यात येत होती. या पंथांच्या बैठका होत होत्या आणि या बैठकांमध्ये या विषयावर वादविवाद होत होते. मालोजीराव यांनी रामानंद पंथांचा दीक्षा घेतलेली होती. त्यांच्या वडिलांनीही रामानंद पंथांची दीक्षा घेतली होती. मालोजीराव रामानंद पंथाप्रमाणे पूजा अर्चा करीत असत. रामजी यांनी मात्र कोणत्याही पंथाची दीक्षा स्वीकारलेली नव्हती. या बाबतीत त्यांचे वडील मालोजी यांनी रामजींना समजवण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र रामजी यांनी स्पष्ट नकार दिला. रामजींनी पाहिलेले होते की अनुयायी तिचे आचरण नीचपणाने वागून, दारू पिऊन आणि मारामाऱ्या करून करतात. ज्या मार्गाची चोख भक्ती आपल्याला करता येत नाही तो मार्ग आपण न स्वीकारलेला बरा असे त्यांचे मत होते. निवृत्तीनंतर म्हणजेच सन 1896 साली सुभेदार रामजी हे सातारला आले. तिथे त्यांनी स्टोअर कीपरचे काम धरले होते. या कामातून त्यांना वेळ मिळत होता. तेव्हा त्यांनी तिथे कबीर पंथांची दीक्षा घेतली आणि रामजी हे कबीरपंथी झाले. Dr.babasaheb ambedkar यांनी मात्र कुठल्याही पंथाची दीक्षा घेतलेली नव्हती.